प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट मालिकेमध्ये आला आहे आणि त्यामध्ये आता रोहनचा अपघात करून रोहनला राजवाड्यांच्या घरी येऊ न देण्याचा मल्लिकाचा डाव तिच्यावरच उलटून आता स्वानंदी ही अंशुमनला हॉस्पिटलमध्ये रोहनचा गळा दाबताना कशी रंगेहात पकडते आणि कॉलर पकडल्याचा राग घेऊन रोहनवरचा बदला घेण्यासाठी आता रोहनला गळा दाबून ढगात पाठवण्याचा विचार अंशुमन करत असताना मोक्याच्या वेळीस आता आलेल्या एकाच फोनने स्वानंदी कशी हॉस्पिटलमध्ये जाती आणि त्या ठिकाणी आता स्वानंदीच्या पाठीमागून आलेला समर आणि स्वानंदी जेव्हा आता दोघे अंशुमनला रोहनचा मास्क काढून गळा दाबताना बघतात, त्याच वेळेस आता अंशुमनचा खरा चेहरा स्वानंदी कसा आता समोर आणते. समोरच्या त्या भयानक दृश्याने आता रागाच्या रुद्रावताराने लालबुंद डोळे करत आता समर हा अंशुमनला मागे ओढून अंशुमनला आता कसा राजवाड्यांच्या घराचा बाहेरचा दरवाजा दाखवतो आणि एका क्षणात खरी स्वानंदी आणि स्वानंदी जे सांगत होती तेच सत्य बरोबर होतं आणि अंशुमन हा राक्षसी प्रवृत्तीचा निघाला हे सत्य समोर येऊन एका झटक्यात आता संक्रांतीच्या दिवशी समर आता स्वानंदीना उचलून घेत आता स्वानंदीमधला भांडणाचा दुरावा कसा दूर करतो आणि त्याचबरोबर इकडे आता मल्लिकावरती कशी संक्रांत कोसळते, अंशुमनची कशी हकालपट्टी होते आणि स्वानंदीचा स्वीकार करताच आता स्वानंदी ही रोहन आणि आदिराला कशी एकत्र आणते आणि दोघांच्याही संसाराची वीण कशी जुळवते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये समोर आले आहे. तर चला तर प्रेक्षकांनो, अतिशय सुंदर अशा या ट्विस्टला आपण सुरुवात करूयात. त्यामध्ये आता राजवाड्यांच्या घरी मकर संक्रांत साजरी करण्यासाठी आणि आदिरा आणि रोहनची पहिली मकर संक्रांत असल्यामुळे आता स्वानंदीने समरकडून परवानगी मिळालेली असते आणि त्या मकर संक्रांतीला आता समरने सुद्धा तयारी दाखवलेली असते. तेव्हा आता स्वानंदीने समरला चिठ्ठी लिहून कोणते कपडे घालायचे आणि कशी तयारी करायची हे सांगितलेलं असतं. इकडे मात्र मल्लिकाने त्याच वेळेस प्रेक्षकांनो सगळ्यात मोठा डाव खेळलेला असतो आणि काही जरी झालं तरी आज येणारी ही राजवाड्यांच्या घरातील मकर संक्रांत आपण आता रोहन आणि स्वानंदीवरच उलटवायची असा आता डाव मल्लिकाने आखलेला असतो. कारण आता आदिरा आणि रोहन या दोघांना एकत्र आणण्यासाठी आदिरा स्वानंदीमध्ये पैज लागलेली असते आणि त्यामुळे स्वानंदीने आता सरपोतदारांच्या घरी जाऊन रोहनला संक्रांत साजरी करण्यासाठी राजवाड्यांच्या घरी बोलावलेलं असतं. इकडे मात्र आता रोहन हा संक्रांत साजरी करायला येत आहे हे कळता क्षणी मल्लिका अंशुमनला तिचा डाव सांगते आणि म्हणते की अंशुमन, तू फक्त एक काम करायचं, इकडचं ना सगळं मी बघून घेईल. काही जरी झालं तरी तो रोहन संक्रांतीला या आपल्या घरी पोहोचता कामा नाही, त्याला अडवण्याची जबाबदारी तुझी. आता अंशुमनला सुद्धा रोहनचा राग असतो, कारण आपल्याच घरी येऊन त्याने आपली कॉलर पकडली होती. याचा राग मनात धरून अंशुमन मलिकाला म्हणतो की मॉम, तू काही काळजी करू नकोस, काही जरी झालं तरी तो रोहन इथे पोहोचणार नाही, त्याची खबरदारी मी घेतो. आणि त्याच वेळेस आता मलिकाने संक्रांतीला शेजारच्या त्या बायकांना बोलावलेलं असतं आणि त्यांना पैशाचा बंडल आता हातात देत मलिकाने आता संक्रांतीमध्ये काय करायचं, स्वानंदीला कसं तोंडावर पाडायचं, स्वानंदीकडून कशी चूक घडवून आणायची हे सगळं सांगितलेलं असतं आणि बायका त्यासाठी आता पैसे घेऊन तयारही झालेल्या असतात. आता राजवाड्यांच्या घरात इकडे संक्रांतीची प्रेक्षकांनो सगळी तयारी होती. बायकासुद्धा तिथे आलेल्या असतात. स्वानंदीने आता आदिरा आणि रोहनच्या संक्रांतीसाठी पूजा सुगडं वगैरे सगळं काही तयार करून आता सगळी तयारी करता क्षणी आदिरा मात्र इकडे रोहनची वाट बघत असते आणि रोहनला मिस करत असते. आदिरा म्हणते, नंदुताई अगं रोहन अजून आला नाही, मी त्याला खूप मिस करते, जरा एक फोन करून बघ ना. स्वानंदी आता ठीक आहे असे म्हणत आता रोहनला फोन लावते, पण रोहनचा फोन काही लागत नसतो. इकडे मात्र त्याच वेळेस रोहन आता त्याच्या गाडीवरून बाईकवरून राजवाड्यांच्या घरी संक्रांतीसाठी आता निघालेला असतो आणि त्याच वेळेस आता त्याच्या पाळधीवरती अंशुमन त्याच्या कारमधून आता रोहनचा पाठलाग करत येत असतो आणि रोहन बाईकवरून जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने अंशुमन त्याची कार चालवत रोहनच्या बाईकला धक्का देतो आणि त्या क्षणी रोहनची बाईक स्लिप मारत आता घसरून रोहनचा मोठा अपघात झालेला असतो. इकडे आता सगळेजण राजवाड्यांच्या घरी रोहन येण्याची वाटच बघत असतात. मलिकाने आता त्या बायकांना पैसे देऊन मोठा डाव सांगितल्यामुळे त्या बायका तिथे आलेल्या असतात आणि आता मल्लिकाने त्यांना सांगितलेलं असतं की ज्या वेळेस आता स्वानंदी ते सगळी सुगडे घेतील आणि त्या सुगड्यांचे ताट घेऊन जाऊ लागेल, त्याच वेळेस आता त्या पूजेच्या ताटाला धक्का द्यायचा आणि ते ताट खाली पाडायचं आणि संक्रांतीचा आता स्वानंदीच्या हातून खूप मोठा अपशकून झाला हे समोर समरला दाखवायचं, असा डाव आता मल्लिकाने आखलेला असतो. पण त्यापूर्वीच आता तिथे बायका येताच आता आजी, समर सगळेजण त्यांचे स्वागत करतात. आजी बायकांना नमस्कार करते. आता त्या बायका स्वानंदीकडे बघून टपूनच बसलेल्या असतात. इकडे मात्र आदिरा आता मिस करत असताना आता आदिरा पुन्हा स्वानंदीला रोहनला फोन लावायला सांगते. स्वानंदी म्हणते की अगं रोहनला फोनच लागत नाहीये. इकडे त्याच वेळेस आता अपघात करता क्षणी अंशुमन हा अर्पिताला फोन करतो आणि म्हणतो, काम झालंय अप्पी. आणि त्याच वेळेस आता अर्पिताला धक्का बसतो आणि अर्पिता खुश होऊन मलिकाला म्हणते की रोहनचा अंशुमनने अपघात घडवला आहे, रोहनला लागलंय आणि आता तो इथे येऊ शकत नाही. आता ते ऐकताच आता मलिका खुश होते. पण त्याच वेळेस आता रोहनला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आणि इकडे आता स्वानंदीला फोन येतो की रोहनचा अपघात झाला आहे आणि त्या क्षणी स्वानंदीला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि हॉस्पिटलमधून आलेला तो फोन बघताच आता वाऱ्याच्या वेगाने स्वानंदी रोहनचा अपघात झाला असे समर आणि आजीला सांगून आता पळतच आता निघालेली असते. इकडे मात्र आता रोहन हॉस्पिटलमधून पुन्हा घरी जाईल की काय अशी भीती अंशुमनला वाटलेली असते. पण त्याच वेळेस आता अंशुमन विचार करतो की आता हा तर हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे, तेव्हा आत्ताच ही वेळ आहे याचा बदला घेण्याची. याने आपल्याला घरी आपली कॉलर पकडली होती आणि जर आपण याला कायमचा ढगाचा रस्ता दाखवला तर आदिरा कायमची आपल्या घरी येऊन राहील आणि सगळं काही संपेल आणि ती स्वानंदीला सुद्धा मग आपल्या घरातून जावा लागेल, दादा तिला डिवोर्स देईल आणि सगळं राज्य आपल्याच हातात असेल असा विचार अंशुमनच्या डोक्यात येऊन पटकन त्याची कार अंशुमन आता हॉस्पिटलकडे आणतो. आता तिथे रोहनला ॲडमिट केलेले असते. रोहनच्या डोक्याला मार लागलेला असतो, रोहन बेशुद्ध असतो, रोहनला मास्क लावलेला असतो. तेव्हा सगळ्यांचा डोळा चुकून आता अंशुमन तिथे येतो आणि रोहनला बघताच आता तिथे कोणीच नसतं. तर त्याच वेळेस अंशुमन आता तिथे येऊन रोहनचा आता तोंडावरचा मास्क काढून आता गळा दाबू लागतो. पण नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं आणि त्या क्षणी स्वानंदी ही तिथे येते आणि ते भयानक दृश्य बघून आता स्वानंदीला राग येतो. अंशुमन आपल्या भावाचा गळा दाबून मारत असल्याचे दिसता क्षणी रागाने ओरडत आता स्वानंदी ही अंशुमनकडे धाव घेते आणि वाऱ्याच्या वेगाने अंशुमनची कॉलर पकडून स्वानंदी अंशुमनला बाजूला ओढते. तर त्या क्षणी पाठीमागून समर तिथे आलेला असतो आणि ते सगळं बघून समरला धक्का बसतो. आणि जेव्हा अंशुमन रोहनचा गळा दाबत असतो त्याच वेळेस आता समरने ते बघितलेलं असतं आणि अंशुमनचा खरा चेहरा आता समरसमोर येता क्षणी दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊन प्रेक्षकांनो त्याच ठिकाणी आत्तापर्यंत आपल्याला स्वानंदी जे काही सांगत होती ते सगळं खरं होतं. हे सत्य एका झटक्यात आता समरच्या लक्षात आलेले असते आणि अंशुमनचा खरा चेहरा समोर येतो. ते भयानक दृश्य बघून पळतच स्वानंदीच्या पाठीमागून समर हा अंशुमनकडे रागाने धाव घेतो आणि अंशुमनला आता पकडून समरला जेव्हा आता अंशुमन बघतो त्याच वेळेस अंशुमनला मोठा धक्का बसतो आणि अंशुमन भानावर येतो.
रागाने समर म्हणतो, अंशुमन काय करत होता? समरला मारत होता की काय तू? रागाने स्वानंदी म्हणते, होता नाही, हा माझ्या भावाला मारतच होता आणि त्या दिवशीचा बदला घेत होता. त्या दिवशीसुद्धा मला जेव्हा रोहन घेऊन आला त्यावेळेस आता रोहनचा याने अपमान केला आणि हा खरंच नराधम आहे, राक्षसी प्रवृत्तीचा आहे तुमचा भाऊ. बघा आता तुमच्या भावाचा हा पराक्रम, असे म्हणत स्वानंदी आता अंशुमनवरती धावून गेलेली असते. आणि इकडे आता समरला राग येऊन रागाने आता अंशुमनची कॉलर पकडून धुलाई करत समर आता अंशुमनला घरी घेऊन येतो आणि आजी मलिकासमोर अंशुमनने जे काही केलं ते सगळं आता समरने सांगितलेलं असतं आणि ते बघून आजीला खूप राग येतो. तर मलिका तोंडाला हात लावते आणि त्याच वेळेस आता स्वानंदी आणि समर अंशुमनची धुलाई करतात. तर रागाच्या रुद्रावताराने लाल बुंद डोळे करत समर आता अंशुमनचा हात धरत त्याला फरफटत घराच्या बाहेर काढतो आणि आता लगेच आता अंशुमन समरच्या पाया पडू लागतो. पण आता स्वानंदीला खूप राग आलेला असतो आणि स्वानंदी म्हणते की हे असा माणूस घरात ठेवणं म्हणजे आता पायावरती धोंडा मारून घेणं आणि विषारी सापाला त्याचा फाना कुचलून बाहेर काढलंच पाहिजे, असे रागाने स्वानंदी अंशुमनकडे बघत बोलते. समरला राग येऊन अंशुमनची समरने हकालपट्टी केलेली असते आणि आता ते सगळं समजता क्षणी रागाने आदिरा मलिकावर धावून जाते आणि म्हणते की आई, हे सगळं तुझा डाव होता आणि हा अंशुमन माझ्या संसारावरती टपला आणि माझ्या रोहनला मारायला निघाला, एवढी त्याची हिंमत. आजपासून मी तुझ्या घराचा परत दरवाजा बघणार नाही आणि तू सुद्धा माझ्या घरी यायचं नाहीस, असे आता मलिकाला अधिराने ठणकावून सांगितलेलं असतं. आणि त्या क्षणी खरी स्वानंदी समोर येऊन नंदुताईने आपल्या रोहनचा जीव वाचवला आणि हीच खरी सून आहे हे अधिरा आता आणि आजीच्या लक्षात येते. तर एका झटक्यात प्रेमाने समर स्वानंदीकडे बघतो आणि हात जोडून स्वानंदीला उचलून त्या क्षणी एका झटक्यात समरने स्वानंदीचा स्वीकार केलेला असतो आणि हीच खरी आपली बायको असे आता समरची खात्री झालेली असते. आणि रोहनचा जीव वाचवून स्वानंदी आता कशी राजवाड्यांच्या घरात तिचे स्थान मिळवते. प्रेक्षकांनो, हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.